नमस्कार मंडळी, भाद्रपद कृष्ण पक्ष अर्थात भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेनंतर येणारा जो पंधरवडा आहे त्याला पितृपक्ष असं म्हटलं जातं. तर हे जे पितृपक्षाचे पंधरा दिवस आहेत त्याचं काय आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, तसंच ह्या पितृपक्षामध्ये नक्की कोणते विधी पितरांच्या उद्देशाने करायचे असतात, ते केल्यास काय फलप्राप्ती होते इत्यादी जे काही विषय शास्त्रसंमत आहेत ते आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम पितृपक्ष हा अशुभ नसतो, तर अशुभ नसणारा असा हा पितरांचा जो पक्ष आहे त्याचं इत्थंभूत त्याची जी काही माहिती शास्त्रामध्ये आली आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. पितरांच्या ऋणातून आंशिक स्वरूपात का होईना मुक्त होण्याचा काळ कोणता असेल तर तो म्हणजे पितृपक्ष. तर यावर्षी पितृपक्ष नक्की कधी येतोय तर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सर्व पितरी अमावस्येपर्यंत या काळामध्ये पितृपक्ष असणार आहे. पितृपक्षामध्ये दरवर्षी आपल्या पितरांचं श्राद्ध करावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. मुळात श्राद्ध म्हणजे काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पितृन उद्दिश्य विप्रेभ्यो दत्तम श्राद्धमुदाहृतम अशी व्याख्या श्राद्धाची केलेली आहे शास्त्रामध्ये. पितरांच्या उद्देशाने आपापल्या गुरुजींकडून व्यवस्थित पितरांना पिंडदान करून तर्पण, दान व दक्षिणा देणं याला श्राद्ध असं म्हणलं जातं. नुसता आईवडिलांचा फोटो समोर ठेवून त्याच्या समोर ताट वाढून नैवेद्य दाखवणं याला श्राद्ध म्हणत नाहीत. शा श्राद्धाची जी व्याख्या शास्त्रात दिली त्यानुसार श्राद्ध होणं अभिप्रेत आहे. आता हे जे पितृपक्षात आपण श्राद्ध करत असतो त्याला महालय श्राद्ध असं म्हणलं जातं. आता हे जे श्राद्ध असतं महालयाचं हे नित्य आणि काम्य असं दोन प्रकारांनी सांगितलेलं आहे. भाद्रपद कृष्ण पक्षातले सर्वच दिवस जे आहेत पंधराच्या पंधरा ते श्राद्ध कर्मासाठीच सांगितलेले आहेत. भाद्रपद कृष्ण पक्षातल्या प्रतिपदेपासून ते सर्व पितरी अमावस्येपर्यंत रोज श्राद्ध करावं असं वास्तविक शास्त्रामध्ये सांगितलंय. पण ज्यांना रोज शक्य नाहीये त्यांनी किमान पंचमी, षष्ठी, अष्टमी, दशमी, एकादशी व अमावस्या या तिथींना केव्हाही महालय श्राद्ध करता येईल. तेही शक्य नाही झालं समजा तर पितृपक्षातल्या कोणत्याही एका दिवशी तरी, आणि विशेष करून वडिलांची जी मृततिथी असते आपल्या, त्या मृततिथीला जर महालय श्राद्ध केलं तर ते उत्तम असा एक पक्ष दिलेला आहे. आता पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध करणं शक्यच झालं नाही समजा या पंधरा दिवसामध्ये, तर त्याचा काळ पुढपर्यंत दिलेला आहे आ वृश्चिक दर्शनात, म्हणजे सूर्य वृश्चिक राशीत जाईपर्यंत, म्हणजे वृश्चिक संक्रांतीपर्यंत, म्हणजे सोळा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही केव्हाही द्वादशी, व्यतिपात इत्यादी पर्वदिवशी महालय श्राद्ध केव्हाही करू शकता.
महालय श्राद्धाचं फळ जे शास्त्रामध्ये दिलंय ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. यो वै श्राद्धं नरक कुर्यात एकस्मिन्नपि वासरे तस्य संवत्सरम यावत संतृप्ताः पितरो ध्रुवम. या वचनानुसार महालय काळातील कोणत्याही एका दिवशी जर पितरांच्या उद्देशाने श्राद्ध केलं तर एक वर्षपर्यंत पितरांची तृप्ती होते असं शास्त्रामध्ये सांगितलंय. महालयामध्ये प्रत्येक तिथीला जर श्राद्ध केलं तर काय फळ मिळतं याचं स्वतंत्र वर्णन स्कंद पुराणामध्ये महर्षी वेदव्यासांनी केलेलं आहे. ते आपण आता विस्तृत स्वरूपात जाणून घेतोय. प्रतिपदा ही जी पहिली तिथी आहे महालयातली, त्याला जर श्राद्ध केलं तर अग्निनारायणाच्या कृपेने श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला ऐश्वर्य प्राप्ती होते असं सांगितलंय. श्राद्धम महालयम कुर्याद यो नरो भक्तिपूर्वकम तस्य प्रीणाति भगवान पावक सर्व पावनः स वह्निलोकमाप्नोति वह्निना सह मोदते तस्मै च ज्वलनो देवः सर्वैश्वर्वं ददात्यपि असं सांगितलंय. पुढची येते द्वितीया तिथी. या द्वितीया तिथीला जर श्राद्ध केलं तर पार्वती मातेच्या कृपेने अशा श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला सुखप्राप्ती होते. तृतीया तिथीला श्राद्ध केलं तर तृतीयायां नरो भक्त्या कुर्यात् श्राद्धम महालयम तस्य प्रीणाति भगवान लोकपालो धनाधिपः. अशा व्यक्तीवर कुबेराची कृपा होऊन धनधान्य व ऐश्वर्याची प्राप्ती होते असं शास्त्र सांगतंय. चतुर्थी तिथी जी आहे त्या तिथीला जर महालय श्राद्ध केलं तर गणपतीच्या कृपेने सर्व विघ्नांचा व संकटांचा नाश होतो अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. पंचमी तिथीला जर श्राद्ध केलं तर घरातील कलह दारिद्र्य दूर होतं आणि पितरांच्या कृपेनं संतान प्राप्ती देखील होते असं सांगितलंय. षष्ठी तिथीला महालय श्राद्ध केल्यास भगवान कार्तिक स्वामींच्या कृपेने ग्रहपीडा तसेच बालग्रहपीडा इत्यादी दूर होऊन सुख, शांती आणि समाधान नांदतं. सप्तमी तिथीला महालय श्राद्ध केल्यास भगवान सूर्यनारायणाच्या कृपेने आरोग्याची प्राप्ती होऊन रोगराईचा नाश होत असतो. अष्टमी तिथी जी आहे म्हणजे जी महालयामध्ये बरोबर मधली तिथी आहे तिला अष्टमी म्हणतात. त्या अष्टमी तिथीला महालय श्राद्ध केल्यास भगवान शंकरांच्या कृपेने कैवल्य पदाची प्राप्ती होते, अर्थात मोक्ष प्राप्ती होते असं सांगितलंय. करस्थम तस्य कैवल्यम शंकरस्य प्रसादतः असं सांगितल्यामुळे कैवल्य प्राप्ती होत असते. नवमी तिथीला जर महालय केला, ज्याला आपण अविधवा नवमी असं म्हणतो, तर त्यावेळेला दुर्गा देवीच्या कृपेने क्षयरोग, अपस्मार, कुष्ठरोग इत्यादी जर काही त्या कुटुंबात असतील तर ते नाहीसे होतात. तसंच भूत प्रेत इत्यादी वाईट शक्तींची बाधा कोणाला असेल तर ती सुद्धा नष्ट होते असं दिलंय. दशमी तिथीला महालय श्राद्ध केलं तर सोम या देवतेची कृपा प्राप्त होते व धनधान्य आरोग्याची प्राप्ती होत असते. एकादशीस महालय श्राद्ध केल्यास रुद्राच्या कृपा प्रसादाने शत्रूंचा नाश होतो, पापांचा नाश होतो व अग्निष्टोम नावाच्या मोठ्या यज्ञाचं फळ अशा व्यक्तीला प्राप्त होत असतं. द्वादशी तिथीला जर महालय श्राद्ध केलं तर साक्षात लक्ष्मीपती नारायण प्रसन्न होतात व संपत्ती ऐश्वर्य प्राप्त होऊन सर्व बाधा नाहीशा होतात. त्रयोदशी जी तिथी आहे त्या तिथीला श्राद्ध केल्यास कामदेवाच्या प्रसादाने अशी व्यक्ती नेहमी सुखी राहते व तिला संतान प्राप्ती होते असं सांगितलंय. चतुर्दशी जी तिथी आहे भाद्रपद महिन्यातल्या कृष्ण पक्षातली, तिला जर महालय श्राद्ध केले तर भगवान शंकरांच्या कृपेने नानाविध पापांपासून सुटका होते व हजार अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त होतं असं स्कंद पुराणामध्ये सांगितलंय. परंतु ही जी भाद्रपद महिन्यातली कृष्ण चतुर्दशीला जे श्राद्ध सांगितलंय ते विशेष करून शस्त्र, विष, अग्नी, पाणी इत्यादींच्या द्वारे ज्यांचा अपमृत्यू झालेला आहे किंवा ज्यांना वाईट पद्धतीने मरण आलेलं आहे अशांसाठी फक्त ही चतुर्दशी तिथी सांगितलेली असल्यामुळे इतर लोकांनी या चतुर्दशीला महालय श्राद्ध आपल्या पितरांचं करू नये असं शास्त्रात दिलेलं आहे. अमावस्या अर्थात सर्व पितरी अमावस्येला जर महालय श्राद्ध केलं तर पितरांच्या कृपा आशीर्वादाने सुख, संतती, संपत्ती, ऐश्वर्य यांची प्राप्ती तर होतेच, पण त्याबरोबर निरनिराळ्या पीडांचा परिहार होऊन घरात सुख, शांती, समाधान नांदतं असं दिलंय. अशा पद्धतीने प्रत्येक तिथीचं हे फळ स्कंद पुराणामध्ये वेदव्यासांनी दिलंय. आता या महालय श्राद्धात नक्की कोणकोणते पितर येतात याविषयी वर्णन शास्त्रात केलेलं आहे. ते सांगतात, तातांबा त्रितयम सपत्न जननी माता महादित्रयम सस्त्री स्त्री तनयादि तात जननी स्वभ्रातरस्तत् स्त्रियः तातांबात्म भगिन्यपत्य धवयुग जाया पिता सद्गुरुः शिष्याप्ताः पितरो महालय विधौ तीर्थे तथा तर्पणे असं धर्मशास्त्रामध्ये श्लोक आला. याचा अर्थ काय होतो तर महालय श्राद्धामध्ये कोणकोणते पितर येत असतात तर पितृत्रयी म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, मातृत्रयी म्हणजे आई, आजी, पणजी, सापत्न माता म्हणजे सावत्र आई, माता महत्त्रयी म्हणजे काय तर ती सपत्नीक येते म्हणजे आपल्या आईचे वडील, आजोबा, पणजोबा त्यांच्या पत्नीसह, तसंच पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य म्हणजे काका, मातुल म्हणजे मामा, तसंच भ्राता हे आणि त्यांच्या स्त्रिया म्हणजे पितृव्य स्त्री म्हणजे काकू तिचा मृत असेल, तसंच मामी, भावजय ह्या सुद्धा येत असतात. पितृभगिनी म्हणजे आत्या, मातृभगिनी म्हणजे मावशी, आत्मभगिनी म्हणजे स्वतःची भगिनी, या सभर्तृक म्हणजे त्यांच्या पतीसह येत असतात. सासरा, गुरु, शिष्य आणि आप्त हे सर्व पितर महालय श्राद्धात तसंच तीर्थ श्राद्धामध्ये येत असतात. त्यांच्या नावाने पिंडदान करायचं असतं असं सांगितलंय. आता या महालय श्राद्धाचे नियम काय आहेत हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. श्राद्ध करणाऱ्या यजमानांनी सर्वप्रथम श्राद्ध विधी करताना सकच्छ पांढरं धोतर नेसणं आवश्यक आहे. सोवळ्यामध्ये श्राद्ध करत नाहीत, पांढरं सकच्छ धोतर नेसणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मुक्तकच्छा तु या नारी मुक्तकेशी तथैवच हसते रुदते चैव निराशाः पितरो गताः असं सांगितलंय. अर्थात जर कोणी स्त्री श्राद्ध करणार असेल किंवा स्वयंपाक करणाऱ्या ज्या स्त्रिया जर श्राद्धामध्ये असतील तर नऊवार साडी नेसून हे करायचे सांगितलंय. तसंच केस मोकळे सोडलेली स्त्री श्राद्ध कर्मामध्ये वर्ज्य सांगितले. श्राद्ध करणाऱ्या तसंच जेवणाऱ्या व्यक्तींनी देखील पुढील नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. प्रत्येक क्षेत्राचं त्या त्या क्षेत्राचे नियम असतात, तसंच श्राद्धामध्येही हे नियम दिलेले आहेत. श्राद्धाच्या दिवशी दुसऱ्यांदा जेवण करायचं नसतं श्राद्ध करणारी जी व्यक्ती आहे तिने. तसंच विड्याचं पान खायचं नाहीये, दिवसा झोपायचं नसतं, भांडण करणं, दाढी हजामत करणं, तसंच आदला दिवस श्राद्धाचा तसंच श्राद्धाचा दिवस स्त्री संग वर्ज्य करावा, ब्रह्मचर्य पाळावं असं दिलेलं आहे. सौभाग्यवती स्त्री जर आपल्या घराण्यात कोणी मृत झाली असेल तर पितृपक्षात अविधवा नवमीला अशा स्त्रीच्या उद्देशाने श्राद्ध करायला सांगितलंय. घराण्यामध्ये कोणी जर संन्यासी मृत झाला असेल तर भाद्रपद कृष्ण पक्षातली जी द्वादशी येते तिला त्या द्वादशी तिथीवर या संन्यासाचं श्राद्ध होतं. मी मगाशी सांगितलं तसं शस्त्र, विष, अग्नी, पाणी, हिंस्र श्वापद यांच्याद्वारे जर कोणी घरामध्ये अपमृत्यू ज्याचा झाला असेल त्याचं भाद्रपद कृष्ण पक्षातल्या चतुर्दशीला अशा व्यक्तीचं श्राद्ध करावं. भरणी श्राद्ध जे येत असतं महालयामध्ये ते जर केलं तर गया श्राद्धाचं फळ मिळत असतं. फक्त भरणी श्राद्ध हे काम्य सांगितलंय. तुम्हाला ही जर गया श्राद्धाची कामना असेल तर तुम्ही हे करू शकता, अन्यथा न केल्यास देखील काही दोष नसतो. आता श्राद्धाचा स्वयंपाक करताना देखील काही पदार्थ वर्ज्य किंवा टाळायला सांगितलेले आहेत. श्राद्ध करताना म्हशीचं दूध या श्राद्धामध्ये चालत नाही, गाईचं दूध वापरावं. तसंच चणे, कोहळा, लाल भोपळा, मसूर, कांदा, लसूण, जवस, वांग, ओवा, राजगिरा, पडवळ, हिंग, कोथिंबीर, चारोळी आणि गाजर इत्यादी पदार्थ श्राद्धामध्ये वर्ज्य दिलेले आहेत. त्याचप्रमाणे अगोधूमंच यत् श्राद्धम माश मुद्ग विवर्जितम तैल पक्वेन रहितम कृतम अपि अकृतम भवेत असं सांगितलंय. अर्थात ज्या श्राद्धामध्ये गव्हाचा पदार्थ एकही नसेल, उडीद आणि मुगाचे पदार्थ नसतील, तेलात तळलेले पदार्थ नसतील, ते श्राद्ध केलं तरी न केल्यासारखं आहे. त्यामुळे या पदार्थांचा समावेश विशेष करून श्राद्धाच्या स्वयंपाकात करावा. मध विरहित श्राद्ध भोजनाने पितरांची तृप्ती होत नसते, त्यामुळे श्राद्धात मधाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे इतकं देऊन ठेवलंय श्राद्धात की मध उपलब्ध न झाल्यास किमान मधु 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 असा उच्चार जरी केला तरी त्याची फलप्राप्ती होत असते. तर अशा पद्धतीने खूप नियम काही श्राद्धाचे दिलेले आहेत, पण ते अतिशय इझिली, अतिशय सोप्या पद्धतीने सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे आपण ते अतिशय सहजपणे त्याचं पालन करू शकतो. आणि पितरांच्या उद्देशाने हे श्राद्ध जरूर करावं, जेणेकरून सुखशांती समाधानाची प्राप्ती होते. त्याचबरोबर कुंडलीतला पितृदोष सुद्धा नष्ट व्हायला मदत होते. श्राद्धाबद्दलची इत्थंभूत जी काही माहिती शास्त्रात आली ती आपण जाणून घेतलीच.
पण श्राद्धाबद्दल इतरही तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच्यामागे खरंच काही लॉजिक आहे का, इत्यादी सविस्तर जी काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती आम्ही मागच्या वर्षी या पितृपक्षावरच एक पॉडकास्ट केलेला आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्याची लिंक आम्ही इथं देत आहोत आता, तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून केव्हाही तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळवा आणि जास्तीत जास्त सश्रद्ध व्यक्तींपर्यंत, आस्तिक व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.